आज आपण लोहा तालुक्यामध्ये बांधावरील बांबू लागवड पाहण्यासाठी आलो आहोत आणि शेतामधून वाहणाऱ्या ओढ्याचं खोलीकरण करून त्यामधून निघालेल्या मातीवर शेतकऱ्यांनी बांबूची लागवड केलेली आहे. ही ऑलिव्हेरी ही बांबूची जात आहे. हे आपण समोर जे पाहत आहे हे तिसऱ्या वर्षाचे बांबू आहेत आणि साधारण 5 वर्षानंतर याचं उत्पन्न शेतकऱ्याला सुरू होणार आहे. इथं आपण पाहू शकतो मधनं ओढा वाहतो आहे. ह्या ओढ्याचं खोलीकरण त्यांनी केलेलं आहे आणि खोलीकरणातून निघालेली जी माती आहे ती ओढ्याच्या दोन्ही बाजूनी टाकलेली आहे. हे आता दुसरी बाजू आहे नाल्याची, दोन्ही बाजूनी लागवड केलेली आहे. आता आपण मध्यावर आलेलो आहेत आणि दोन्ही बाजूनी एक वनभिंत शेतामध्ये तयार झालेली आहे. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये येणारे उष्ण वारे शेतामध्ये येत नाहीत आणि आतमध्ये जे पीक लागवड केलेली आहे त्या पिकाला नैसर्गिकरित्या बांबूच्या वनभिंतीचं प्रोटेक्शन मिळतं. एका वेळेस ज्यावेळेस पूर येतो आणि पूर आल्याच्यानंतर पाण्याच्या प्रवाहामुळे माती खासून जाते आणि मग स्कोरिंग झाल्यामुळं हळूहळू नाल्याची रुंदी वाढते, तर ही इथं पूर्णपणे थांबलेलं आपल्याला दिसतं आहे. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही लागवड झालेली आहे असे सुगंजी पळसे आपल्यासमोर आहेत आणि ते बांबूचं गेल्या वर्षीचं ह्या वर्षीचं शूट हे आपल्याला दाखवत आहेत.
नमस्कार, मी सुगंध. आज आपण शेतकरी बालाजी कोटगिरे, गाव लोहा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड यांच्या शेतावर भेट देण्यासाठी आलेलो आहोत. त्यांनी त्यांच्या शेतावर 25 जुलै 2023 रोजी बांधावर बांबूची लागवड केलेली आहे. बांधावर बांबूची लागवड करण्याच्या पाठीमागे त्यांचा हेतू हा होता की त्यांच्या बांधाच्या बाजूने छोटासा नाला जात होता. त्या नाल्यातील तिने गाळ काढून त्या नाल्याचं रुंदीकरण आणि खोलीकरण केले. त्या नाल्याच्या दुतर्फा बांबू लागवड करण्याचा तिने निर्णय घेतला. तर तिने त्यांच्या बांधावर टी ऑलिव्हेरी या प्रजातीचा बांबू लागवड केलेली आहे. त्या प्रजातीचा बांबू लागवड करताना त्यांचा मूळ हेतू लक्षात घेऊन दोन बांबूतील अंतर 6 फीट घेतलेला आहे. कारण हा बांबू विरळ पद्धतीनं शूट न काढता जुडून जुडून बांबूचे शूट निघतात. तर तिने लागवड केलेल्या वर्षी त्यांचे जो लागवड केली होती त्या वर्षीचा 2023ला बांबू हा आला होता. हा जो दिसतो ना भरपूर ब्रँचेस आलेला हा बांबू 23 मध्ये आलेला होता. हिची जाडी पण कमी आहे आणि हिची उंची पण कमी आहे आणि ह्याला आता ब्रँचेस आलेले आहेत. हा आता इथं परिपक्व झालेला आहे. तिच्यानंतर 2024च्या जून जुलै ऑगस्ट मध्ये हा शूट आला.
आता हा शूट बघा उंच गेलेला आहे, फांद्या आलेल्या आहेत, पाला आलेला आहे, हिची उंची पूर्ण झालेली आहे, हिची जाडी पूर्ण झालेली आहे. तर आता 23-24 चे हे बांबू झाले बेटामधले. तर ह्या वर्षी 2025 जून जुलै ऑगस्ट, आता ऑगस्ट महिना चालू आहे, जून जुलैमध्ये या बांबू बेटाला मध्ये 10 नवीन शूट आलेले आहेत. आता या वर्षीचे शूट मागल्या वर्षीच्या शूटपेक्षा जाड आहेत. आता मागल्या वर्षीचा बांबूची उंची ही आहे, ह्या उंचीपेक्षा अधिक नवीन बांबूची उंची जाते.
येस.
तर आता आपल्याला मूळ गोष्ट समजून घ्यायची की बांबूची उत्पन्न कधी मिळायला चालू होते. तर बांबूची उत्पन्न 5 वर्षानंतर मिळायला चालू होते. तर आता 5 वर्षानंतर बांबूची उत्पन्न मिळवताना आपल्याला कुठले बांबू कट करावे लागतील? 2023चे, 2024चे, 2025चे, 26, 27, 28चे बांबूमध्ये शिल्लक तसेच राहतील. ही काठी, ही काठी, ही काठी, ही काट्या काढून विकाव्या लागतील, बाकीची काठी तिथं शिल्लक राहील. अशा पद्धतीनं आपण ह्याच्यातली उत्पन्न घ्यायला चालू करतो. 5 वर्षानंतर उत्पन्न द्यायला चालू केल्यानंतर बांबूचं एकूण वय किती आहे त्यानुसार ह्या बांबूला सीड येत नाही, या बांबूला फ्लोरा येतो. फ्लोरा कधी येतो अजून तर तिची काही नोंद नाहीये. ज्या रोजी फ्लोरा येईल त्या रोजी मरतो. म्हणजे कमीत कमी आपल्या इथं आज रोजीला सांगायचं तर 50 ते 60 वर्षापेक्षा अधिकची उत्पन्न द्यायला तयार आहे. अशा पद्धतीनं आपण बांधावर लागवड करून आपल्या उत्पन्नात वाढ करू शकतो.
मला इथे सांगायला आनंद होईल की महाराष्ट्र शासनातर्फे बांधावर आणि सलग बांबू लागवडीसाठी महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना किंवा महात्मा गांधी MREGS Gandhi रोजगार हमी योजना याच्यामध्ये अनुदान आहे. साधारण हेक्टरी 7 लाखापर्यंतचं अनुदान ह्या बांबू लागवडीसाठी आपल्याला बांबूमध्ये मिळतं. केंद्र शासनाची ही अटल बांबू योजना यासाठी आपल्याला लाभ घेण्यासाठी उपयुक्त ठरेल. धन्यवाद.